G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल बोलते. आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक 10,000 रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक 11 हप्ते भरले तर ते 1,10,000 रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला 1,20,000ची खरेदी त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला 22 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ घ्यावा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील शेगुड गावामधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मागील 3 वर्षांपासून शिक्षक नाही. यामुळे आज त्या शाळेमधील विद्यार्थ्यांनी कर्जत पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी यांच्या दालनामध्ये थेट शाळा भरवली. यावेळी सरपंच शांतीलाल मासाळ, संदीप शेगडे, राजेंद्र नलवडे, बबन शिरसाट, भाऊ कोकाटे, माधव शेगडे, मंगेश गोरे, गणेश पांढरे व ग्रामस्थांनी विद्यार्थी उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील शेगुड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मागील 3 वर्षांपासून शिक्षक मिळत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे संतप्त झालेले विद्यार्थी आणि पालकांनी आज थेट कर्जत पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी यांच्या दालनामध्ये शाळा भरवली व आम्ही रोज शाळेमध्ये जातो पण शिक्षक नसल्यामुळे केवळ भात खाऊन घरी यावं लागते अशी खंत विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. तर पालकांनी गेल्या 3 वर्षांपासून या शाळेमध्ये शिक्षक नाही तरी देखील त्या शिक्षकाला पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयातून दरमहा पगार दिला जातो आणि विद्यार्थी मात्र शिक्षणापासून वंचित राहत आहेत. तरी या सर्व प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
माझे नाव विक्रम भाऊराव शिरसाट. मी तिसरीत शिकतो. गेले 3 वर्षे आमच्या शाळेत शिक्षक नाहीत. आम्ही भात खाऊन घरी येतो.
शेगूड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर इथून सगळे पालक आणि पहिली ते चौथी असे एकूण 40 विद्यार्थी घेऊन आलो. आम्हाला गेले 3 वर्षापासून एकच शिक्षक असून आमच्या मुलांना शिक्षक नाही. त्यांना शिकवण्यासाठी आम्हाला एक परमनंट कायमस्वरूपी शिक्षक मिळावा या मागणीकरता आम्ही इथं आलेलो आहे. तरी आम्ही इथून आम्हाला लेखी स्वरूपात हमी दिल्याशिवाय आणि शिक्षक दिल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. ते असे 4 वर्ग आहेत आमच्याकडे, 40 पट आहेत. एकच शिक्षक असून आम्हाला कायमस्वरूपी शिक्षक मिळावा. आता सध्याला आम्हाला कायमस्वरूपी शिक्षक नाही, त्या मागणीसाठी आम्ही मुलांना घेऊन इथं आलेलो. त्याच्या अगोदर आम्ही सगळे अर्ज हे सगळे पाठपुरावा केलेला आहे, पण कुणी आम्हाला वरतून अजिबात प्रशासनाकडून काही सहकार्य मिळालेलं नाही. जिल्हा परिषद शेगूड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. प्राथमिक शाळेत 1 ते 4 वर्ग असून आम्हाला गेल्या 3 वर्षापूर्वी अशोक चव्हाण नावाचे शिक्षक शिक्षण विभागाकडून दिलेले होते, पण ते काही दिवस आमच्याकडे शाळेत हजर राहिले, परत ते आले नाहीत आणि परत कंटिन्यू त्यांनी आमच्या शाळेकडे परत कधीच त्यांनी तोंड दाखवलेलं नाही. तर आम्ही विचारणा केली असता, तक्रार केली असता आम्ही त्यांचा प्रस्ताव पाठवला आहे, दुसरा शिक्षक देऊ असे आम्हाला 3 वर्षापासून सांगतात. आणि त्या शिक्षकाचा गेले 3 वर्षापासून पगार निघतोय, तो पगार कसा निघतोय? एक वरिष्ठांची त्याला साथ असल्याशिवाय पगार निघेल का? या सगळ्या गोष्टीची आम्हाला चौकशी आज केली असता अजून काही माहिती मिळालेली नाही. आमच्या मुलांचं गेले 3 वर्षापासून नुकसान होते, त्या नुकसानीला कोण जबाबदार आहे? तर त्याच्यावर कारवाई व्हावी. आतापर्यंत का झालं नाही याचा आम्हाला जाब विचारायचा आहे. ते आम्हाला इथून काही समाधानकारक उतार मिळालेला नाही.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.